संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा अशी ओळख असलेली मुरबाडच्या म्हसा गावातील यात्रा आजपासून सुरू होते. या यात्रेसाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली. यात्रेत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ड्रोन, सीसीटीव्ही आणि वॉच टॉवरद्वारे करडी नजर ठेवली जाणार आहे. यावेळी ठाण्यासोबतच रायगड, रत्नागिरी जिल्ह्यातील चारशे पोलिसांचा बंदोबस्त यात्रेसाठी तैनात करण्यात आलाय. तसंच महिलांच्या सुरक्षेसाठी दोन दामिनी पथक, एक क्राईम पथक, दोनशे होमगार्ड आणि ग्राम सुरक्षा दल अशी यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. यात्रेदरम्यान कर्जत म्हसामार्गे मुरबाडकडे येणारी अवजड वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. बंदोबस्त तैनात केल्यानंतर पोलिसांचं मॉकड्रिल घेऊन पोलिसांना विविध सूचना करण्यात आल्याची माहिती प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांनी दिली आहे.
मुरबाड तालुक्यातील म्हसा या प्रसिद्ध यात्रेकरिता आपण सर्वप्रथम ट्रॅफिकचे नियोजन केलेले आहे, जेणेकरून वाहतूक कोंडी होणार नाही. त्यामध्ये मुरबाड शहरात ट्रॅफिक डायव्हर्जन केलेलं आहे. म्हसा येथे पण आपण ट्रॅफिक डायव्हर्जन बायपासमार्फत केलेलं आहे. त्यामुळे यावर्षी कुठलीही ट्रॅफिकची समस्या होणार नाही, याबाबत आम्ही दक्षता घेतलेली आहे. दुसरं, आपण मुरबाड श तालुक्यातील या म्हसा यात्रेच्या बंदोबस्ताकरिता बाहेर जिल्ह्यातील रायगड, रत्नागिरी आणि आपल्या ठाणे जिल्ह्यातील असा एकूण दोनशे पंचवीस अंमलदार आणि दोनशे होमगार्ड तसेच स्वयंसेवक, ग्रामसुरक्षा रक्षक मंडळ याचे सदस्य आणि पोलीस पाटील यांच्या मदतीने चोख बंदोबस्त आपण लावलेला आहे. त्यामध्ये एकूण नऊ मुख्य पॉईंट आणि चौपन्न इतर असे पॉईंट आपण लावलेले आहेत.
Bureau report, A B Fast News, Murbad.